मग आम्हाला वाटायचं ती निकी भांडण त्याच्या संग, पण ती तर लय त्याला जवळ करते ती.
हां हां हां.
आई मारी माता म्हणजे आमची आई असल्यासारखीच.
ती वाईट छोटा आहे का, छोटा काय ते, हां.
छोटा
पण त्या म्हणायचा मला नाही जायचं, मला एकटं राहायची सवय नाही, मी कसा राहू एवढ्या दिवस, तीन महिन्याचा शो आहे.
हम्म,
वाटतं की त्यांनी हा शो जिंकून यावं.
हम्म,
मलाच झालेलं आहे बालपण त्याचं. आठवड्याचं अडीचशे तीनशे रुपये यायचं. वडिलांना त्याच्या कॅन्सर झाला होता.
हम्म.
पिण्याचा नाद असल्यामुळं ती निम्यातनंच पळून आलं.
महाराष्ट्रातला सर्वाधिक प्रसिद्ध असलेला big boss marathi शोमध्ये बारामतीचा suraj chavan पोहोचला आणि अ, चर्चेचा विषय तो अ, बिग बॉसमध्ये बनतोय. अनेक जण सूरजला बघण्यासाठी big boss marathi बघतायत, मात्र या सूरज चव्हाणच्या गावी आम्ही आत्ता पोहोचलेलो आहोत. बारामती तालुक्यातल्या मुर्टी मोडवे या गावचा अ, सूरज रहिवासी आहे आणि त्याच्या घरात सध्या आपण आहोत. हे अ, सूरज ज्या घरात राहतो ते हे घर आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सूरज अ, ज्या गाडीवर सतत व्हिडिओ अ, त्याचे अ, बनवत असतो अ, ती गाडी देखील अ, या ठिकाणी आहे आणि तो ज्या ठिकाणी र- झोपतो तीच ही खोली आहे. अ, शिवाय सूरज अ, इ- इथं व्यायाम देखील व्यायाम देखील करतो आणि त्याचेच हे साहित्य या ठिकाणी आपल्याला अ, पाहायला मिळते. एकंदरीतच सूरज जरी मराठी अ, रियालिटी शोमधला सगळ्यात टॉपचा शो big boss मराठीमध्ये पोहोचलेला असला तरी त्याचं घर हे एकदम असं साधं आहे. भिंतीवर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं अ, फोटो देखील आहे या ठिकाणी आणि सगळी अ, मंडळी जी आहेत ती अ, आजूबाजूलाच अ, सूरजच्या घराच्या राहतात. आपल्यासोबत काही त्याचे अ, नातेवाईक आहेत, आपण अ, त्यांच्याशी बोलणार आहोत. सूरजचं शिक्षण कसं झालं, सूरज इथंपर्यंत कसा पोहोचला, या सगळ्या संदर्भात त्याच्या नातेवाईकांशी आपण अ, चर्चा करूयात. अ, सूरजची बहीण आपल्यासोबत आहे. अ, सूरज बहिणीला विचारूयात. अ, सूरज याच गावात लहानाचा मोठा झाला, कसं बालपण होतं सूरजचं नेमकं?
आता बाल बालपण म्हणजे मला म्हणजे एवढं आठवत नाही, मी पण लहानच होते, त्याच्याबरोबरच मोठे झाले मी.
बर, अच्छा. कसं मग सूरज आता ब- अ, महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या शोमध्ये पोहोचलाय, कसं पोहोचला शोमध्ये तो?
प त्याला येत होते फोन महिनाभर आधीच की शोसाठी, पण त्या म्हणायचा मला नाही जायचं, मला एकटं राहायची सवय नाही, मी कसा राहू एवढ्या दिवस, तीन महिन्याचा शो आहे, मी कधी राहिलो नाही.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे आमच्या बहिणीकडे जरी जायचं म्हणलं ना तर आठ दिवस दोन दिवस राहत नाही कुठं.
हम्म, हम्म, हम्म.
बळच बहिणी म्हणतात चला अरे बाळा इथं तरी काय करतोय, चला आमच्याबरोबर दोन दिवस, तरी त्या जात नाही.
बर. हम्म,
आणि त्या म्हणायचा बिग बॉसच्या घरात आता तीन महिने मी कसा काढणार, कसं जाणार.
हम्म,
मग ते अभिषेक सर, आनंद सरांचा फोन आला, त्यांच्याशी बोलणं झालं.
बर.
ते असं असं म्हणले बिग बॉसचं हे आल शोचं आलं आहे, त्याच्यासाठी ऑफर चांगली आहे, तुम्हाला जर त्याला मोठं बघायचं असलं तर ही मोठं व्हाय होताना बघायचं असलं तर ह्यो शोमध्ये पाठवा त्याला.
हम्म. शोमध्ये शोमध्ये पाठवा. अच्छा, तर हे झालं बिग बॉसच्या शोबद्दल. पण सूरज अ, लहानाचा मोठा याच गावात झाला, व्हिडिओ सूरजनं इथंच बनवले. अ, कसं सुरुवात कशी झाली व्हिडिओ बनवायला? टिकटॉकवर कसा फेमस होत गेला?
आधी तर म्हणजे आम उमाजेच्या गाण्यावर, म्हणजे उमाजी नायकांच्या गाण्यावर, म्हणजे पहिला त्याला काय कसं वाटायचं ते लय म्हणजे पहिलवानागत छाती बाहेर ही बाहेर काढून <laughs> व्हिडिओ काढायचं.
हं. बर. अजून पण तसं बऱ्याचदा पाहायला मिळतं आम्हाला. हां.
म्हणजे त्याला लय म्हणजे असं वाटतं असं ताठी होऊन लय त्याचा व्हिडिओ तसंच जास्त आहेत.
हां. बर.
आणि त्याला वाटाय ते त्याच्यावर लय व्हिडिओ काय बनायचा. नंतर माझा लहान मुलगा होता का, त्याच्या पण त्याने बरेच व्हिडिओ काढले होते.
हं. बर.
त्याला नाचायला लावायचा, हे करायला लावायचा व्हिडिओ, मग त्या त्याच्याबरोबर बनवायचा.
हां.
न नंतर मग ता चांगला फेमस झाला होता यू टिकटॉकवर. नंतर मग परत फ्लॉप झाला ते, म्हणजे सगळं गेलं.
हां.
नंतर परत इंस्टाग्रामवर त्याचे फॉलोवर चांगले वाढले होते. मग इंस्टाग्रामवर आता जा फॉलोवर झाले पण एवढे नव्हते.
हं.
मग त्याला रा- काम केल्याशिवाय आणि हे यूट्यूबचं ह्याचं म्हणजे त्याला लिहिता वाचता येत नसल्यामुळे त्याला अकाऊंट नाही कधी जोडलं आणि त्याचं अकाऊंट कधी कोणी हेच केलं नाही.
हं. बर. अ, आज महाराष्ट्रातल्या सगळ्यात टॉपचा शो जो आहे big boss marathi, त्याच्यात तो पोहोचला आहे. काय वाटतं सूरजकडे बघून, या प्रवासाकडे सूरजच्या?
एवढंच वाटतं की त्यांनी हा शो जिंकून यावं आणि एक समाधान वाटेल त्या ट्रॉफी घेऊन आल्यावर.
हं.
आईबाप म्हणजे आमच्या आईवडिलांचं नाव, सगळ्या आमच्या गावाचं नाव मोठं होईल त्यांनी जर ट्रॉफी आणली तर भारी वाटेल आम्हाला.
अगदी. अ, अ, सूरजची आत्या आपल्या सोबत आहे, ज्यांच्या डोळ्यादेखत सूरज मोठा झाला ती आत्या आपल्या सोबत आहे. काय कसं होतं सूरजचं बालपण?
सूरजचं बालपण हालात होतं, हालात झालेलं आहे बालपण त्याचं.
हम्म. बर. कशामुळं, काय परिस्थिती कशी होती त्यावेळची?
परिस्थिती त्यांची अशी गरीबच होती, एवढी काय श्रीमंत नव्हती ती.
हां हां. सूरजचे वडील काय करायचे व्यवसाय?
सूरजचं वडील आपलं पाच सहा शेरडं होती ती वळायचं.
बर.
पाच सहा शेरडं आपल्या सात आठ मुलांचा परपंच चालायचा.
हम्म, हम्म.
आणि मंडळी कामाला जायची आपली बायांच्या बरोबर. तेव्हा काय एवढा रोज नव्हता बायांना, तीस रुपये पन्नास रुपये लय झालं.
हम्म. हम्म.
आठवड्याचं अडीचशे तीनशे रुपये यायचं.
हम्म.
त्याच्यात आपली मुलं बाळं जगायची त्यांची दोघं.
आता सूरज मोठ्या शो मध्ये गेलाय, काय वाटतं सूरजकडे बघून, एवढा हलाखीत दिवस काढलाय नाही तर?
असं सूरजचं शोमध्ये बघून त्याच्या आईचं आणि वडिलाचं ध्यान होतं मला.
हम्म. हम्म.
आज ती जर बघायला असती तर आमचा भाऊ काय गप बसला नसता, नुसत्या उड्या मारल्या असत्या.
बर.
बाई चल माझं ब बाळाला बघायला, बाई चल माझ्या बाळाला बघायला, टी व्हीत टी व्हीत आले माझं बाळ असा म्हणून उड्या मारल्या असत्या.
हम्म.
पण तो आज बघायला नाही, दुर्दैवाने त्याचं नशीब खोटं.
हम्म.
त्यामुळं दोन्ही बी आई वडील बघायला नाहीत त्याचं.
काय झालं होतं नेमकं त्यांना?
वडिलांना त्याच्या कॅन्सर झाला होता.
हां.
कॅन्सर झाल्यावर आजारी पडत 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 गेलं. आणि मग ती आपलं मस्त आम्ही इथं तिथं फिरावलं, पण ती काय बरं नाही झाला.
हम्म. हम्म.
मग आम्ही डी वाय पाटील पुण्यात आपल्या तिथं नेलं तर तिथं बी काय दोन महिनं हे नाही झालं, म्हणजे उपचार होत ना.
हम्म. बर.
म्हणली काय आता तांब्यावानी गाठ म्हणल्यावर कसा उपचार होईल, म्हणून मग ती डॉक्टर म्हणायचं.
हम्म.
मग एक अमेरिकेचा डॉक्टर त्यांनी ओळख पाडली आमच्या भावाने.
हम्म.
मग त्या अमेरिका डॉक्टरने त्यांचं त्यांचं ऑपरेशन केलं, आमच्या भावाचं ऑपरेशन केलं.
बर.
ऑपरेशन सक्सेस झालं, पण पिण्याचा नाद असल्यामुळं ती निम्यातनंच पळून आलं घरी.
हम्म.
पळून आल्यावर येता येताच एक चांगलं खोकं आणलं दारूचं आणि मग ती पिऊन पिऊन जास्त मग व्हायला लागलं.
हम्म. बर.
जास्त झाल्यामुळं मग आता ती एक दिवस असं शेरडाकडं गेलं, परत शेरडाकडं गेलं आपल्या फॉरेस्टात.
वा. हम्म. हम्म. हां.
शेरडाकडं गेल्यावर पडलं जरा तिथं, पडल्यावर मग ती लागलं वाईच पा तिथं. मग त्या परत दारू पिऊन सिगरेटी ओढून बिड्या ओढून ती गाठी परत खाली अशा पार नरड्यापतोर आल्या परत गाठी.
बर.
आणि त्यांना ती दीनानाथ मंगेशकर आहे ना कुठं पुण्यात, तिथं सांगितलं होतं ती जाळून यायला, ती गेलं नाही, पळून आलं निम्यातनंच.
हम्म.
आणि मग घरी आल्यावर जास्त झालं त्यांना, जास्त झालं.
किती वर्ष झाले साधारण? सूरज किती वर्षाचा होता त्यावेळेस?
सूरज असेल तेव्हा दहा वर्षाचा, दहा बारा वर्षाचा असेल नाही ना, दहा बारा वर्षाचा
बर. आणि सूरजची आई वारली त्यावेळेस सूरज किती वर्षांचा होता? वडिलांच्या किती किती निधन किती वर्षांनी?
तेव्हा मोठा होता, पंधरा पंधरा सोळा वर्षाचा होता तेव्हा.
रियालिटी शो मध्ये गावठी माणूस जरी गेलेला असला तरी तो अगदी अ, सगळ्यांना तिथं पुरून उरतोय, समाधान वाटतंय का?
पुरून उरतोय. हा, या मग आम्हाला वाटायचं ती निकी भांडण त्याच्या संग, पण ती तर लय त्याला जवळ करते ती निकिताई <laughs> निकिताई निकिताई करतोय त्यांना.
हां हां हां. बर. हां. अच्छा.
पण ती वाई छोटा आहे का, छोटा काय ते, हां, त्याची आणि त्याची तर लय दुस्ती आहे.
हम्म. छोटा पुढे. हां
एका पिक्चरमध्ये काम केलं दोघांनी, लय हुशार आहे त्याच्यापेक्षा बी त्यो.
हां हां हां. पण अ, सूरजचा चव अ, सूरजचा स्वभाव जो आहे अगदी एकदम अ, सगळ्यांना सामावून घेणार आहे.
हां,
पहिल्यापासून सूरज असा आहे का?
सगळ्यांना सांग, पहिल्यापासून तसाच आहे, पहिल्यापासून गरीब आहे त्यो.
हां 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 हां
विजन बघा, पहिल्यापासून गरीब आहे, कोणासंग भांडणं करणार नाही, कोणासंग काय करणार नाही, एकदम शांत.
हां.
म्हणजे
सगळ्यांना सामावून घेतो, सगळ्यांबरोबर अ, गप्पा मारतो एकत्र.
सगळ्यांना समजून घेणार, बहिणींना समजून घेणार, मेवण्यांना समजून घेणार, मी आत्या आहे मला समजून घेणार, माझ्या सुनांना समजून घेणार, सगळ्यांना समजून घेतो.
हं. हां.
कुणाला नाही असं की अख्ख्या गावाला सरपंच, आमच्या गावचं मोरकीचं सरपंच, सगळ्यांना समजून घेतो, सगळ्यांना चांगला मानतो.
हां. हां. पहिल्यापासूनच असा आहे सूरज. अ, सूरजचे व्हिडिओ जे आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला बघायला मिळाली त्याची भाची आहे, तिनं अ, सगळं सूरजचे व्हिडिओ काढले बऱ्याचदा. कसं वाटतंय मामा आता एका मोठ्या रिअलिटी शो मध्ये गेलाय?
खूप भारी वाटतंय.
हं.
अं, म्हणजे असं अभिमान वाटतोय की माझा मामा तिथं आज एवढ्या मोठ्या शोमध्ये गेलाय. आज आम्हाला टी व्हीवर दिसतोय आमचा मामा, खूप भारी वाटतंय आम्हाला.
हां. बर, तू मामाच्या व्हिडिओ शूटिंग जे आहेत केलेलं आहे, बऱ्याचदा ह्या परिसरात व्हिडिओ शूटिंग केलं, काय वाटतं ते व्हिडिओ काढून की तुझ्या सोबतचा मामा रोज सोबत असायचा, आज मोठ्या म्हणजे महाराष्ट्र गाजवतोय?
हं, खूप भारी वाटतं. असं वाटलं नव्हतं की मामा इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाईन, की मी मामाचं रोज व्हिडिओ काढायचे, हे करायचे, पण कधी वाटलं नव्हतं इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर जाईन.
हां. हां.
पण आता खूप भारी वाटतं.
काय प- आजूबाजूच्या लोकांची चर्चा ऐकतेस, काय वाटतंय मामाबद्दल, काय म्हणतात लोक?
व म्हणजे सांगतात नाही का, आम्ही सूरज चव्हाणला आज टी व्हीवर बघितलं, असं घडलं आज, तसं घडलं, मग खूप भारी वाटतं असं, म्हणजे खूप म्हणजे प्राऊड फील होतं मामाबद्दल, लय भारी वाटतं.
हां. बर, कधी ब- मित्रांना वगैरे वोटिंग करायला सांगितलंय, कधी मामाबद्दल सांगितलंय?
हां हां, खूप वेळा, खूप वेळा.
कसं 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 करतात वोटिंग, कसं करतात?
जिओ सिनेमा ॲपवर बी बी वोटवर जाऊन मामाचा फोटो दिसतो, मग तिथं वोट करायचं, मामाच्या फोटोवर क्लिक करून वोटिंग नाव करायचं.
हम्म. अच्छा, ही होती भाची. अ, त्यांच्या बहिणीकडे पुन्हा एकदा आपण अ, बोलूयात. सूरज नेहमी अ, मरीमाताचं नाव काढतो, जेजूरच्या खंडोवराचं हां अ, नाव काढतो. काय अ, त्या त्याला म्हणजे अ, पहिल्यापासून विश्वास आहे, श्रद्धा आहे देवावर?
हा, आई मरी माता म्हणजे आमची आई असल्यासारखीच आहे एक.
बर.
म्हणजे लहानपणापासून आम्ही लहान असलो की तिकडं लहान अस होतो त्यावेळेस देवीकडं म्हणजे निवद नारळ हे म्हणजे खाऊन तिथं मोठं झालेलं आहे म्हणजे.
हम्म. बर.
हा.
आणि ज्यावेळी सूरजला बिग बॉसमध्ये घ्यायला आले होते त्यावेळेस अ, देवीचा उत्सव होता, सूरज म्हणत होता की मी नाही येणार, देवीचा उत्सव, काय नेमकं ते गोष्ट होती ती?
ता काय म्हणला, यात्रा आली माझ्या गावची, म्हणजे देवीची यात्रा होस्तोवर तर मी काय येणार नाही.
हां. हम्म.
आणि ते म्हणले होते नेमके शो अठ्ठावीस तारखेला होता आणि आमची यात्रा होती तेवीस तारखेला.
बर.
आणि ता काय म्हणायचा, मी नाही जा मी नाही येणार बिग बॉसच्या शोमध्ये.
हां हां हां. हां
बिग बॉसच्या शोमध्ये मला देवीची यात्रा केल्याशिवाय मी कुठंच नाही जाणार म्हणला.
हां हां हां.
आणि मग ते सर म्हणले तुझी यात्रा होऊ दे, मग यात्रा झाल्यावर येतो आम्ही तुला न्यायला, अन् तू नको तसं टेन्शन घेऊ.
हम्म.
मग तरी पण म्हणला नाही तुम्ही मला लवकरच नेताल.
हां
मग ता म्हणला सरांना, म सर मला म्हणले तुम्ही सांगा त्याला समजून की हा शोला ये म्हणून.
हां
मग मी त्याला सांगितलं, बाळा तुझ्यासाठी हे म्हणजे आता तू एवढा खाली आलायस, तुझ्यासाठी शेवटचा चान्स आहे हा, म्हणजे चांगला अजून फेमस होण्याचा, मोठं होण्याचं, म्हणजे ह्या पर एवढं मोठं व्हायचं आणि परत एवढ्या म्हणजे खालच्या ह्या फ्लॉप व्हायचं म्हणजे लय अवघड वाटतं मनाला.
हां. हम्म. बर. आता सूरज म्हणतोय की शो मध्ये गेलोय, ट्रॉफी घेऊन पहिल्यांदा मरीमाताच्या दर्शनाला जाणार, काय वाटतंय सूरज अं, चांगल्या पद्धतीने खेळेल का?
म्हणजे त्याला पहिल्यांदा नव्हता गेम समजत, पण आता त्याला गेम समजायला लागलाय.
हा.
माझ्या तर मनाला असं वाटतं की त्याला गेम चांगला समजायला लागला. तो सगळ्यांक बघून, सगळ्यांनी म्हणजे सगळे जे आहेत अंकिता हे सगळे ते चांगलं सांगतात, त्याला शिकवतात, तू असं खेळ, फक्त हात उचलू नकोस कुणावर, हे ते.
हा.
आणि ते रितेश सरांचं तर धन्यवादच मानते की ते एवढं समजून घेतात त्याला, दरवेळेस त्याच्या बाजूने बोलतात. कारण ता कुणालाच काही बोलत नाही, कुणी बोललं काय झालं तरी ता परत माघारी काहीच बोलत नाही. पण ते रितेश सर त्याच्या बाजूने बोलतात, ते मनाला समाधान वाटतं ते बघून आम्हाला.
अ, आपल्यासोबत सूरजची आणखीन एक भाची आहे. काय वाटतंय, मामा अ, मोठ्या रियालिटी शो मध्ये गेलाय, काय वाटतंय?
मला खूप प्राऊड फील वाटतंय की माझा मामा बिग बॉसच्या घरात गेला आणि तो जिंकूनच येणार असं वाटतंय.
काय आजूबाजूची लोक, मित्रमैत्रिणी जेव्हा तुला भेटतात काय सांगतात मामाबद्दल?
ते म्हणतात तुझा मामा खूप छान बोलतोय, खूप चांगलं करतोय असं म्हणतात.
तुझा मामा रोज तुझ्या सोबत असायचा, आज महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं, खरं तर कौतुक वाटतंय. काय तुझ्या आठवणीत मामासोबतच्या?
मामासोबतच्या आठवणी म्हणजे आम्ही रोज व्हिडिओ काढायचो, ते झापूक झुपूक गाणं आहे ना, ते आम्ही सोबत व्हिडिओ काढलेला, तशीच आठवणी आहेत आमच्या.
बर.
हम्म.
अ, तुम्ही एक आठवण सांगितली सूरजची की गणपती बसवण्यासाठी तो एक दिवस कामाला गेला आणि त्याच्यानंतर गणपती बसवला. काय नेमका प्रकार आहे तो?
तो काय म्हणत होता, ते आपल्याला गणपती बसवायचा आहे. तर मी काय म्हणलं, बाळा पैसे नाही काय नाही आपल्याजवळ. मग त्याला नेमकं इथं देवीपाशी काम आलं, अडीचशे रुपये रोजाने.
हा.
मग त्याने इथं काम केलं चार पाच दिवस. मग गणपतीला पैसे भेटलं, गणपती आणला. मग आमच्या आळीतल्या बायांनी यांनी दुकानदारांनी शंभर शंभर रुपये वर्गणी दिली. तेलाचं पुडं हे आणलं आम्ही, सगळ्या जणांनी नटावलं. एक दिवस ती मोसंडी पिक्चर नाही का, त्या पिक्चरचं सर आलं होतं. मग त्या सरांनी परत पाचशे रुपये दिले त्याला. त्या सरांनी पाचशे रुपये दिलं गणपतीच्या टायमाला. आणि आम्हाला त्या दिवशी आठवण झाली त्याची, आता गणपती कोण बसवणार.
हा. गणपती जवळ आलेत आणि सूरज नाही, गेल्या वर्षी त्यानं एवढं कष्ट केलं होतं. अ, सूरजने ज्यावेळी टिकटॉक म्हणजे टिकटॉकमध्ये चांगल्या पद्धतीने तो त्याला पैसे मिळायचे, तो शो करण्यासाठी ज्यावेळी बाहेर जायचा, नेमकं त्याची फसवणूक झालं असं तो सारखी म्हणतो, सारखा म्हणतो लोकांनी त्याची फसवणूक केली. काय नेमका तो प्रकार होता, कशामुळे सूरजची फसवणूक झाली असं वाटतं?
आता त्यावेळेस माझी डिलेवरी झालती, मी सात दिवस दवाखान्यात होते, म्हणजे माझं सिजर ऑफ
बर. हा हा हा. पण तुमच्या कानावर आलं असेल की सूरजची फसवणूक झाली, कशामुळे झाली, काय?
हो झाल, ते आलतं कानावर.
हा. हा.
मग त्याला त्या एकच सांगितलं आम्ही की त्यांच्या म्हणजे जे फसवतात त्यांच्याबरोबर जाऊच नको.
हा. बर.
आणि ह्याचं कसं आहे माहिती आहे का, घरातल्यांपेक्षा बाहेरचं गोड जर एखादं म्हणजे चांगलं प्रेमाने बोललं तर तो सगळं त्याचंच ऐकतो आणि त्याचं त्याच्या म्हणण्यानुसारच करतो.
हां. बर.
त्याला घरची मग असं वाटतं, त्याला घरची वाटतात ती घरची पैसे खात्यात असं वाटतं. पण घरच्यांना कसं वाटतं की त्याचं पैसे त्याला राहिलं पाहिजेत, त्याचं चांगलं झालं पाहिजेत. आता आम्हाला वाटन का आम्ही पैसे खाऊ म्हणून?
हम्म. बरोबर.
आता आम्हाला तर बरं वाटन का की ह्याचं पैसे आपण खाऊ, आम्हाला कधी त्याचं काय नको, आम्ही असं म्हणायचो, तू फक्त मोठा हो.
हम्म. तुमच्या बहिणींची सगळ्यांची आठवण त्यांनी अ, दोन दिवसापूर्वी काढलेली होती शोमध्ये रक्षाबंधनाच्या निमित्तानं. याच्या आधी तुम्ही सोबत रक्षाबंधन साजरा करायचा, आता तो अ, मोठ्या शोमुळे असल्यामुळे रक्षाबंधन स- साजरा करू शकत नाही तुमच्याबरोबर, पण तुमच्याबरोबरची काय आठवण असेल त्याची नेमकी?
नाही ना, ता दरवर्षी माझ्याकडं आहे ना, म्हणजे दरवर्षी पहिली राखी मी बांधायची त्याला.
हां. हां.
मग द रक्षाबंधनला तर सकाळचं त्या त्याला इथं उ उठवाय यायची आणि चल म्हणायची, म्हणजे आंघोळ बिंघोळ कर, चल मी तुला राखी बांधते.
हां.
कारण परत दिवसभर एकदा व्हिडिओ ही काढाय गेला, म्हणजे आता जसा व्हिडिओ काढायला लागला होता ना तसं म्हणजे जास्त व्हिडिओच काढायचा. आणि आधी मग इथं होतो त्यावेळेस बांधायचो सगळी मिळून. आणि नंतर लग्न झाल्या मग कधी कोणी म्हणजे एवढ्या लांबनं येणं जाणं होत नव्हतं कुणाला. कधी यायच्या बहिणी म्हणजे कधी यायच्या कधी नाही असं.
हम्म.
मग मी प सगळ्यात पहिली राखी बांधायची. आणि ह्या वेळेस त्यांनी बिग बॉसमधनं त्याच्यातर्फे मला गिफ्ट आले रक्षाबंधनचं.
बर. अच्छा, म्हणजे राखी रक्षाबंधन साजरा अ, तिकडं जरी त्यानं केलेला असला तरी गिफ्ट पात्र पाठवायला सूरज विसरलेला नाही.
हां हां.
एकंदरीतच काय सूरजचा हा सगळा जीवन प्रवास आज आपण त्याच्या कुटुंबियांकडनं ऐकला. साधं घर आहे, अजूनही अ, साधी परिस्थितीमध्ये सूरज राहतो. आज प्रेक्षकांनी त्याला डोक्यावर घेतल्यामुळं अ, मोठा अ, तो बिग बॉसच्या घरामधून प्रसिद्ध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि बिग बॉसचा हा शो जो आहे तो पाहण्या म्हणजे सूरजला पाहण्यासाठी काही लोक बिग बॉसचा शो पाहत असल्याचं आपल्याला अलीकडच्या काळात ऐकायला मिळत आहे.